नमस्कार, मी Amruta Chandorkar Niraamay Wellness सेंटरच्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, दिवसांमागून दिवस पळतोय आणि त्या दिवसामागे आपण पळतोय. प्रत्येक दिवस हा आपल्याला काहीतरी शिकवतोय, दाखवतोय. प्रत्येक दिवस वेगळा आहे. कधीतरी खूप उत्साही वाटतं आणि कधीतरी खूप मरगळलेलं, कधीतरी प्रचंड अस्वस्थता असते, कधीतरी उगीचच आनंदी वाटतं. कधी डोकं दुखतं तर कधी पोट, कधी पित्त होतं, ॲसिडिटी, तर कधी गॅसेस. आणि मग आपण काय करतो तर काहीतरी औषध घेतो आणि पुन्हा त्या दिवसाच्या मागे पळायला सुरुवात करतो. खरं तर या सगळ्या तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या रिॲक्शन्स आहेत. ते तुम्हाला काहीतरी सांगू पाहते, तुमच्याशी बोलू पाहते, पण आपल्याकडे त्याच्यासाठी वेळच नाहीये. आपल्या शरीरामध्ये जे जे बदल घडतात ते ते ह्या वातावरणावर अवलंबून असतात आणि हे वातावरण त्या ऋतुचक्रावर. मग त्या ऋतुचक्राचा आपल्या ह्या शरीरावर नक्की काय परिणाम होतो आणि त्या परिणामांपासनं स्वतःला कसं सांभाळायचं, कसं सशक्त ठेवायचं, यासाठी आपल्या प्राचीन शास्त्रांनी अनेक गोष्टी सांगितल्या. निसर्गाने आपल्याला अनेक गोष्टी देऊ केल्या आहेत. त्याचा जर योग्य वापर आपण केला तर आपण निश्चितच निरोगी राहू शकतो. आणि हे सगळं तुम्हाला सांगण्यासाठी आपण आजपासून एक नवीन मालिका सुरू करतोय आणि त्या मालिकेचं नाव आहे ऋतुशास्त्र. या मालिकेमध्ये ऋतूचा वातावरणावर आणि देहावर काय परिणाम होतो आणि त्या परिणामांपासनं आपण स्वतःला कसं सांभाळायचं हेच आपण बघणार आहोत. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ऋतू म्हणजे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. पण प्राचीन शास्त्राप्रमाणे किंवा आयुर्वेदाप्रमाणे हे 6 ऋतू आहेत. कारण हवामानाचा आणि कालमानाचा अभ्यास करून आपल्याला आयुर्वेदाने वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे 6 ऋतू सांगितलेले आहेत. जेव्हा उन्हाळा आपण म्हणतो तेव्हा त्यामध्ये 2 ऋतू येतात, वसंत आणि ग्रीष्म. जेव्हा पावसाळा म्हणतो तेव्हा येतो वर्षा आणि शरद, आणि जेव्हा हिवाळा म्हणतो तेव्हा येतो हेमंत आणि शिशिर. असं हे वर्गीकरण आहे आणि याचा परिणाम वातावरणावरती होत असतो. आता ग्रीष्म ऋतू सुरू आहे. आता ग्रीष्मामध्ये काय होतं तर ऊन तापायला लागतं. जसं ऊन वाढायला लागतं, उष्णता वाढायला लागते, तसे निसर्गातले जे जलस्रोत आहेत ते आटायला लागतात, पाणी आटायला लागतं. शरीरामध्ये देखील हेच घडत असतं. शरीरामध्ये देखील उष्णता वाढायला लागते आणि शरीरातलं जल हे कमी व्हायला लागतं. त्याचं बाष्पीभवन होऊन ती वाफ म्हणजे उष्ण वात निर्माण होतो.
कारण जे वातावरणात घडत असतं, म्हणजे जे ब्रह्मांडात घडत असतं, तेच या पिंडामध्ये देखील घडत असतं. आता ह्या उष्णतेचे विकार शरीरामध्ये सुरू होतात, या उष्ण वाताचे विकार शरीरामध्ये सुरू होतात आणि जल कमी झाल्यामुळे त्याचे देखील त्रास देहाला व्हायला लागतात. मग काय होतं, सारखं तहान तहान व्हायला लागते आणि तुम्ही बघा कितीही पाणी प्यायलं तरी तहानच भागत नाही, कोरड पडते घशाला सारखी, ज्याला सोक पडणं किंवा शोष पडणं असं म्हणतात. त्यामुळे भूक मंदावते, थकवा येतो, अगदी गळून गेल्यासारखं वाटतं. या काळामध्ये डोळे दुखतात, लाल होतात, त्याची आग होते. त्याचबरोबर डोकेदुखी, अर्धशिशीसारखे त्रास उद्भवतात. कानाला ठणका लागतो, काही वेळेला कानातून किंवा नाकातून रक्तस्राव देखील होतो. घसा दुखतो, तोंड येतं, गिळायला त्रास होतात. त्याचबरोबर धडधड वाढते, बीपी सारखे त्रास वाढताना दिसतात. पचन देखील व्यवस्थित होत नाही. काही वेळेला अतिसार म्हणजे जुलाबांचा त्रास होतो, डिहायड्रेशन होतं, उष्माघात, सनस्ट्रोक सारखे त्रास होतात. तर काही जणांना मलावरोध, बद्धकोष्ठता किंवा मूळव्याधीसारखे त्रास होतात. त्वचा कोरडी पडते, खाज येते, रॅशेस येतात, पुरळ उठतं, घामोळ्या उठतात. त्यामुळे एक अस्वस्थता, चिडचिड ही व्हायला लागते. तसंच मूत्रदाह म्हणजे ज्याला आपण युरिन इन्फेक्शन म्हणतो किंवा उन्हाळी लागणं असं म्हटलं जातं, ज्याच्यामध्ये लघवीची जळजळ होणं अशा गोष्टी देखील संभवतात. हात किंवा पाय यांना भेगा पडतात, ओठ फुटतात. एक ना अनेक प्रॉब्लेम्स हे या ऋतूमध्ये आपल्याला दिसून येतात. लहान मुलांना गोवर, कांजिण्या किंवा गालगुंड असे त्रास देखील संभवतात. हे सगळे उष्णतेशी निगडीत त्रास आहेत. ज्याच्या शरीरामध्ये खूप उष्णता आहे त्याला नागिणीसारखे विकार देखील या काळामध्ये होताना दिसतात. आता तुम्ही सांगा की जेव्हा उष्णता वाढतीये आणि हे सगळे त्रास उद्भवतात तेव्हा याचं सोल्युशन काय असेल? तर निश्चितच जलतत्व वाढवणं. आपलं शास्त्र सांगतं की तुमच्या शरीरातली उजवी नाडी ही सूर्यनाडी आहे आणि डावी नाडी ही चंद्रनाडी आहे. म्हणजे इथून उष्णता मिळते आणि इथून शीतलता. जर अशा कालावधीमध्ये तुमच्या शरीरातली चंद्रनाडी जास्त चालेल तर शरीरामध्ये शीतलता येईल, उष्णता कमी होईल. मग यासाठी योगशास्त्रामध्ये डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायला सांगितलं जातं. Niraamay मध्ये आमच्या रुग्णांना आम्ही एक सोपा उपाय सांगतो, तो म्हणजे उजव्या कानामध्ये कापूस घालायला. एक कापसाचा बोळा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत जर आपण उजव्या कानामध्ये घातला तर आपोआपच आपली सूर्यनाडी ही कमी चालते आणि चंद्रनाडी ही जास्त, ज्यामुळे उष्णतेचे त्रास कमी होतात, शरीरामध्ये थोडी शीतलता वाढते. उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर शीतली प्राणायाम किंवा शीतली प्राणायाम हा देखील योगशास्त्राने सांगितलेला आहे. याच्यामध्ये काय करायचंय तर आपल्या जिभेची नळी करायची आहे.
अशा पद्धतीने आपली जीभ वळवायची आहे आणि त्यातून श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. म्हणजे कधीही श्वास घेताना तो सावकाशच घेतला पाहिजे. फक्त हा श्वास आपण जिभेच्या नळीतून घेणार आहोत, तो पूर्णपणे पोटापर्यंत पोहोचवणार आहोत आणि सावकाश पुन्हा तो बाहेर सोडणार आहोत. याने काय होतं, याने देखील आपल्या शरीरामध्ये शीतलता निर्माण होते, उष्णतेचे त्रास कमी होतात. त्याचबरोबर ही आहे पित्तशामक मुद्रा. याच्यामध्ये आपला अंगठा जो अग्नितत्व दाखवतो आणि आपली करंगळी जी जलतत्व दाखवते. अंगठ्याचं टोक हे करंगळीच्या खाली टेकवायचंय आणि करंगळी ही त्याच्यावर अलगद ठेवायची किंवा थोडीशी दाबायची. उरलेली 3 बोटं सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही झाली पित्तशामक मुद्रा. ही मुद्रा देखील आपल्या शरीरातला अग्नी कमी करते आणि जल म्हणजे स्निग्धता वाढवते. काही वेळेला जर शरीरामध्ये उष्णता खूपच जास्त असेल, पित्त प्रकृती असेल, तर अशा व्यक्तींनी ही मुद्रा केली तर त्यांची इतर बोटही वाकतात. बऱ्याचदा पृथ्वी तत्वाचं बोट म्हणजे अनामिका ही पूर्णपणे वाकते. अनेक रुग्णांच्या बाबतीत आम्ही हे बघितलंय की अनामिका पूर्णपणे वाकते. याचं कारण काय आहे? कारण अग्नी वाढल्यामुळे पृथ्वी तत्वाची नाडी देखील कमकुवत झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या स्नायूंची ताकद देखील कमी झालेली आहे. त्यामुळे हे बोट त्यांचं वाकू शकतं. पण जरी बोट वाकलं तरी चालेल, ही मुद्रा अशीच केली तरीही चालेल. हात तुम्ही असे कुठेही ठेवू शकता, खुर्चीवर ठेवा, मांड्यांवर ठेवा. आणि ही मुद्रा दिवसातनं कमीत कमी 45 मिनिटांपर्यंत करायचा प्रयत्न करा. कुठलीही मुद्रा ही दिवसभरामध्ये 45 मिनिटं करावी. मग तुमच्या बोटांना जर त्रास होत असेल, ती दुखत असतील, तर एक 5 मिनिटांनंतर पाहिजे तर मुद्रा सोडा, बोटं मोकळी करा, पुन्हा मुद्रा करा. हळूहळू हळू तुम्हाला त्याची सवय होईल. तुम्ही जितका वेळ एका वेळेला मुद्रा कराल त्याच्या अनेक टप्प्यांमध्ये ती कमीत कमी 45 मिनिटांपर्यंत करायचा प्रयत्न करा. याचा परिणाम म्हणजे तुमच्या शरीरातला अग्नी कमी होईल आणि तुमचे त्रास, अग्नीमुळे उद्भवलेले त्रास, ते देखील कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर साळीच्या लाह्या ही अत्यंत बहुगुणी अशी वस्तू आहे. साळीच्या लाह्या म्हणजेच भाताच्या लाह्या ज्या आपण लक्ष्मीपूजनाला आणतो, ह्या साळीच्या लाह्या साधारण 4 मुठी लाह्या अर्धा लिटर पाण्यामध्ये रात्री भिजत घालायच्या. सकाळी ते पाणी गाळून घ्यायचं. जर समजा तुम्ही विसरलात तर तुम्ही ते उकळून घेतलं तरीही चालेल.
गाळून घेतल्यानंतर ते पाणी तुम्हाला दुपारपर्यंत थोडं थोडं पिऊन संपवायचंय. हे पाणी शरीराला ऊर्जावान करतं, ते प्रचंड Energy देतं आणि त्याचबरोबर उष्णता ही खूप फास्ट रॅपिड कमी होते. ह्याचा खूप चांगला उपयोग ह्या ऋतूमध्ये ग्रीष्मामध्ये तुम्हाला होणार आहे. तसंच धण्या जिऱ्याचं पाणी, धणे जिरे हे देखील रात्री भिजत घालून तुम्ही त्या पाण्याचं सकाळी सेवन करू शकता किंवा धण्या जिऱ्याची समप्रमाणामध्ये पूड करून घ्या आणि 1 कप पाण्यामध्ये 1 टीस्पून धणे जिरे पूड घालून त्याला उकळायचंय आणि उकळी आल्यानंतर त्याला झाकून ठेवायचंय. जर तुम्हाला मधुमेह, डायबिटीस नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये खडी साखरेचे खडे घालू शकता आणि ते पूर्ण मुरल्यानंतर ते पाणी तुम्ही कोमट कोमट किंवा गार झाल्यानंतर चहाच्या ऐवजी देखील पिऊ शकता. यातनं Energy मिळते, यातनं उष्णता कमी होते आणि यातनं आपली युरिन साफ राहते. त्यामुळे उन्हाळी लागण्याचा त्रास हा निश्चित कमी होऊ शकतो. त्याचबरोबर आपण भात लावताना तांदूळ धुतो. तांदूळ धुतलेलं पहिलं पाणी फेकून द्या, तांदूळ धुतलेलं दुसरं पाणीही फेकून द्या आणि तांदूळ छानपैकी चोळून धुवून तिसरं पाणी मात्र काढून ठेवा. हे जे तांदूळ धुतलेलं पाणी आहे, तांदळाची धुवण असं म्हटलं जातं ह्याला, हे पाणी जर तुम्ही पोटात घेतलं तरीही ते थंडावा देतं किंवा हे पाणी ज्या वेळेला आपण लघवीला जाऊन येतो आणि लघवीचा दाह होत असतो तेव्हा या पाण्याचे हपके तुम्ही त्या जागी जर मारलेत तर तिथे थंडावा येतो, तिथली आग कमी होते, असा ह्याचा उपयोग आहे. त्यामुळे उन्हाळी लागली असेल तर ह्याचा उपयोग तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर ताकाचं सेवन करा, लिंबू सरबत, कोकम सरबत ह्या गोष्टी देखील तुमचा उन्हाळा सुसह्य करणार आहेत. एक ना अनेक उपाय आपल्याला आपल्या संस्कृतीने आणि आपल्या शास्त्राने दिलेले आहेत आणि आपल्या ऋतुशास्त्र ह्या मालिकेमधनं हेच उलगडण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यामुळे पुढच्या भागातही अशाच अनेक उपायांसह आपण भेटणार आहोत. पण आज इथेच थांबूया. ह्या सगळ्या उपायांचा नक्की उपयोग करा बरं आणि आम्हाला कळवा. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.